आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला पंढरपुरात दुग्धाभिषेक. पडळकर यांच्या विरोधात राज्यभर आंदोलने होत असताना धनगर समाजाकडून दुग्धाभिषेक. पडळकरांचे वक्तव्याबरोबरच माऊली हळणवर. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला आज पंढरपुरात धनगर समाज आणि पडळकर समर्थकांनी दुग्धाभिषेक घातला. आमदार पडळकर यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर राज्यभर त्यांच्या विरोधात आंदोलने झाली. यानंतर धनगर समाज आणि पडळकर समर्थक आक्रमक झाले. आरक्षण मागतोय, बायको नाही अशी वक्तव्य करणाऱ्या नेत्यांच्या विरोधात शरद पवारांना कधी सुसंस्कृतपणा का दिसला नाही, असा सवाल धनगर समाज विचारताना दिसतो आहे.
काल आमच्या सर्वांचे बहुजनांचे पांडुरंग ज्यांना आम्ही मानतो, जे आमच्या बहुजनांचे विठ्ठल आहेत, असे आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या प्रतिमेला SANGLI आणि भागामध्ये त्यांच्या ज्यांनी बँका खाल्ल्या, सुतगिरणी खाल्ल्या, साखर कारखाने शेतकऱ्यांचे लुटले, शिक्षण संस्था लुटल्या, असले भ्रष्टाचारी नापाक हात लागलेले होते. म्हणून या पंढरीच्या पांडुरंगाच्या समोर आम्ही त्यांची प्रतिमा आम्ही त्यांची शुद्ध केलेली आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये ज्या या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये बोललं जात होतं की आम्ही तुमची बायको मागत नाही, आरक्षण मागतोय, त्यावेळेस या महाराष्ट्राचे स्वतःला ज्येष्ठ नेते समजणारे शरद पवार यांना दिसलं नाही का की पुरोगामी महाराष्ट्र आणि सुसंस्कृत महाराष्ट्र? मग पडळकर साहेबांच्या आमच्या ही रांगडी भाषा आहे, मेंढरा मागा आम्ही हीच भाषा बोलतो आणि या भाषेचं आम्ही नक्कीच समर्थन करतोय.
Bureau report, SBN Marathi, Pandharpur.